नमस्कार मित्रांनो, अंजली's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंडा करीची रेसिपी. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. सगळ्यात आधी आपल्याला अंडी शिजवून घ्यायची आहे. करी बनवण्यासाठी इथे मी एक वाटण तयार करून घेत आहे. त्यासाठी खडे मसाले लागणार आहेत. त्याच्यामध्ये मी जिरं, धने, तीळ, काळी मिरी, लवंग, दालचिनी हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झालं की ह्याच्यामध्ये 3-4 लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आणि ते भाजून घ्यायचं आहे. खडे मसाले भाजून झाले की आपल्याला तसंच खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे. एक लालसर होईपर्यंत भाजायचं आहे सगळं. कांदासुद्धा इकडे भाजून झालेला आहे. जे आपण मगाशी भाजून घेतलेलं होतं खोबरं आणि खडे मसाले ते कांद्यामध्ये टाकून परत एकदा परतून घेऊया आणि ह्याचं वाटण काढून घ्यायचं आहे. आता इकडे पण एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. हे परतून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकून ते सुद्धा 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. परतून झालं की ह्याच्यामध्ये जे आपण वाटण काढलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. वाटण पण एक तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमच लाल तिखट, हळद अर्धा चमच आणि चवीनुसार मीठ टाकून परतून घ्यायचं आहे. त्याला तेल सुटेपर्यंत आपण थोडं शिजवून घेऊया. त्या मसाला शिजलेला आहे, त्याच्यामध्ये मी गरम पाणी करून टाकलेलं आहे. त्याला उकळी येऊ द्या.
त्याला उकळी येईपर्यंत एका कढईमध्ये आपण थोडं तेल, हळद आणि लाल तिखट आणि थोडं मीठ टाकून जी आपण अंडी शिजवून घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये टाकून थोडं परतून घेऊया. इकडे जे आपण फोडणीला टाकलेली त्याला उकळी आलेली आहे, मस्त तरी आलेली आहे याच्यावरती. आता जे आपण मसाल्यामध्ये परतून घेतलेली अंडी आहे ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि एक 2-3 मिनटं उकळी येऊ द्या. त्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे, ते आता रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. अशा प्रकारे झणझणीत रेडी झालेली आहे अंड्याची कढी. नरम नरम भातासोबत गरम गरम अंड्याची कढी नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.